तर जसं आपण सांगितलंच तुम्ही साताऱ्याचे आहात, तर थोडं अलीकडे येऊया की कसं आहे तुमचा प्रवास झाला, तुमचं शिक्षण, कॉलेज, मग अभ्यास. तर आपण तिकडून जरा सुरू करूया की बिफोर तुम्ही आज काय करता त्याच्या आधी हा सुरुवात कशी झाली?
मी तसं प्रॉपर भुसावळचा आहे.
हम्म.
माझं एज्युकेशन तिथल्याच एका मोठ्या महाविद्यालयामध्ये BCom झालं, तिथेच MCom केलं.
हम्म.
मी नागपूरला लॉला ॲडमिशन घेतली, पण नंतर काही कारणामुळे लॉ माझं कंप्लीट झालं नाही.
हम्म.
मग मी LICत लागलो. खामगाव म्हणून विदर्भामधलं एक सेंटर आहे, तिथे मी डेव्हलपमेंट ऑफिसर म्हणून होतो. त्याच्यानंतर मग मला काही वाटलं नाही नोकरी करावीशी कोणाच्या हाताखाली, मी ते बंद केलं आणि मग मी लास्ट स्टोअर पब्लिकेशन नावाची एक संस्था स्थापन केली आणि त्याच्यामार्फत मी करिअर या विषयाला वाहिलेलं 13 पुस्तकं लिहिले. पूर्ण जगभरामध्ये KGपासून PGपर्यंत कुठे कुठली विद्यापीठं आहेत, कुठल्या संस्था आहेत, या सगळी जगभरातली माहिती. आता इंटरनेटचा जमाना आहे, एका क्लिकवरती सगळं उपलब्ध आहे, पण त्यावेळेला कुणाला काहीच माहीत नसायचं.
हम्म.
तर अगदी रशिया काय, जर्मनी काय, फ्रेंच लँग्वेज कुठे आहे, इंजिनिअरिंग कुठे करायचं, मेडिकल कसं करायचं, सगळी सगळी माहिती या महाराष्ट्रातल्या अगदी सातारा, सोलापूर, सांगलीपासून तर इकडे नागपूर, वर्धा, भंडाऱ्यापर्यंत शेकडो महाविद्यालयांमध्ये मी व्याख्यानं केली. लाखो विद्यार्थ्यांच्या घरांमध्ये माझी आजही पुस्तकं आहेत. त्याच्यानंतर कोरोना आला, मधल्या काळामध्ये मला पॅरालिसिस होऊन गेला होता.
हम्म.
शुगर खूप होती. शुगर माझी आता आता नॉर्मल आहे, पण माझी 500-700च्या आसपास शुगर असायची.
हम्म.
मग सगळ्या फॅमिली मेंबर्सचा एकदा बंद करा आणि मग मी बाहेरचा टूर बंद केला, घरीच थांबलो. त्या दरम्यान मग मोबाईलवरती सर्च सगळा सुरू होता. विशाल राजपूत नावाचा एक मराठी गृहस्थ पाकिस्तानमधला, तो मला क्रॉस झाला.
हम्म. ओके.
तर मग गप्पांमध्ये लक्षात आलं की अरे आपल्या खूप मोठ्या संख्येने मराठी फॅमिली कराचीमध्ये आहेत.
हम्म.
मग त्याला मी विचारलं, काय अपेक्षित आहे तुम्हाला इकडनं, आमच्याकडनं काय मदत पाहिजे?
हम्म.
तर तो म्हटला, सर आमच्या मुलांना मराठीचा प्रॉब्लेम आहे, कारण आसपास सगळ्या उर्दू शाळा आहेत, सगळ्या इंग्लिश मिडियमच्या शाळा आहेत, तर मराठीचा संबंधच नाही. एक पिढी होती 47च्या दरम्यान जी छान मराठी बोलू शकत होती, पण आताची जी पिढी आहे तिला मराठीचा काही संबंधच नाही आणि करिअरमध्ये त्यांचं मराठीचं अज्ञान काही कुठे अडचणीचं ठरत नाही. ते मराठी शिकले का नाही शिकले का.
बरोबर.
तर तो म्हटला, सर असं काही करता येईल का? आणि मग आम्ही मराठीचा क्लास सुरू केला आणि तेव्हापासून ही मुवमेंट सुरू झाली.
ओके. त्याच्या आधी परदेशातल्या लोकांची तुम्ही मराठी का शिक्षणाचा कसा तुमचा संपर्क होता पाकिस्तान?
त्याच्यापूर्वी माझा परदेशातल्या लोकांशी काही संबंध नव्हता.
काही असा संबंध नव्हता.
जेव्हा पाकिस्तानची मुवमेंट आमची सुरू झाली तेव्हा मग अनेक देशांपुढे हा प्रश्न होता आपल्या मराठी कुटुंबांमध्ये.
सुरू झाली. बरोबर.
USमध्ये शिकतायत, कॅनडा शिकतायत, जर्मनीमध्ये काम करतायत, त्यांची मुलं आहेत, या मुलांना मराठी कळत नाही, घरात मराठी वातावरण नाही.
हम्म. हम्म.
मग शब्दांचे अपभ्रंश आहे, आपण गुढीपाडवा म्हणायचं, त्यांनी गुढीपावडा म्हणायचं, ही असं हे सगळं आमच्या कानावर यायचं. मग ते लोक स्वतःहून अप्रोच झाले. बहरीनमधून पर्यंत सुरुवात झाली. ते म्हणले सर आमची मुलं तुमच्या याच्यात संस्थेत घ्या. आणि पुन्हा मग हळूहळू हळूहळू आता जगभरातल्या 70 देशांमधल्या जवळजवळ 60,000 लोकांच्या संपर्कामध्ये मी आहे. आम्ही वेगवेगळे उपक्रम त्यांच्यामार्फत आम्ही करतो आहोत मराठी भाषेसंबंधीचे.
मराठी भाषेसंबंधी. मग हे सगळे लोक आहेत, हे फर्स्ट जनरेशन, सेकंड जनरेशन म्हणजे कशी आहे की पूर्वीपासून तिकडे की आता गेलेत आणि
सगळे आहेत. नाही नाही, सगळे आहेत. अगदी अरुणाताई मुल्हेरकर आहे, 90 वर्षाच्या आहे, ज्या US मध्ये आहेत जवळजवळ 40 वर्षापासून, त्याही आहेत. आणि एक अशी पिढी आहे की त्या अगदी फर्स्ट स्टँडर्ड सेकंड स्टँडर्डला आहे, तेही आहे. पाकिस्तानमधली मयुरिका जाधव आहे, जी आता 10thला आहे, आणि तिची आजी गायकवाड आहे, जी 80 वर्षाची आहे, जिच्याकडनं मी मेहंदीच्या पानावरती हे गाणं तयार करून घेतलं होतं एका मराठी भाषा गौरव दिनाच्या वेळेला. तर महिनाभर माझी मिसेस संगीत शिक्षिका आहे नवोदय विद्यालयामध्ये, तर मग ते शास्त्रबद्ध झालं पाहिजे शुद्ध, तर तिने ती मेहनत घेतली एक महिनाभर आणि त्या बहिणी त्या कार्यक्रमामध्ये मेहंदीच्या पानावरती गाणं म्हटलं.
हं.
तर माझ्या क्लासचे सगळे स्टुडंट आहेत, सगळे वयोगटातले.
हं. जसं आता तुमचा जसा संपर्क झाला नितीश जाधव यांच्यासोबत आणि मग तुम्हाला पण तेव्हा कळायला लागलं की तिकडे मराठी लोक आहेत.
हा,
मग त्यांचे कसं काय त्यांचं आयुष्य आहे, त्यांचा मराठी संस्कृतीशी केवढा संबंध उरलाय आता?
मराठी भाषा ते घरात बोलतात, पण जी शास्त्रशुद्ध आपण बोलतो तसं ते मराठी नाही.
हं.
त्याच्यामध्ये उर्दू, काही ठिकाणी अरबी, पश्तून असं सगळं मिक्स झालेलं आहे. ते आजही अभिमानानं सांगतात की आम्ही घरात मराठी बोलतो, पण ती तशी मराठी नाही, त्याच्यामध्ये उर्दूचा खूप मोठा प्रभाव आहे. तर ते रिपेअरिंग करणं, आणि मग आता नुसतंच मराठी भाषा नाही, तर अगदी चकल्या कशा करायच्या, करंज्या कशा करायच्या, सांजोऱ्या कशा करायच्या.
हं.
आता महालक्ष्मीचे दिवस आले की लगेच आम्हाला फोन असतो, आम्हाला करायचा गणपती बसवायचा, मग कसं काय करायचं, शास्त्रशुद्ध कसं करायचं, इथपासून मराठी संस्कृती संबंधीचे सगळे प्रश्नांचे ते आम्हाला विचारतात आणि त्याची उत्तरं आम्ही फॅमिली मेंबर म्हणून देतो.
ही कराचीमध्येच आहेत का अजूनही पाकिस्तानमध्ये कुठे मराठी लोक म्हणजे पसरली आहेत का सगळी आता एकाच जागेवर आली आहेत? कसं काय?
जवळजवळ कराचीमध्ये, पाकिस्तानमध्ये 25,000 लोक मराठी होते.
होते.
हा, अगदी लाहोरला मोठं पॅकेट होतं, कराचीला होतं. लाहोरमध्ये तर तुम्हाला गांधर्व महाविद्यालयाची जी स्थापना आहे ती लाहोरची आहे.
हं.
लाहोरला अशा म्हणजे गल्ल्याच्या गल्ल्या मराठी लोकांच्या होत्या. म्हणजे ज्यांनी स्थापन केलं त्यांच्या 50 स्टुडंट होते मराठी संगीत क्लासला.
अच्छा.
तर नंतर काय झालं, स्वातंत्र्यानंतर मात्र इकडे येण्याचा ओढा खूप वाढला.
हं.
त्याच्यामुळे सगळ्या पाकिस्तानमधले मराठी, हिंदी जे सगळे आले, तर त्या फक्त सिलेक्टेड फॅमिलीत राहिले. त्यातल्या कापसे नावाची एक मोठी फॅमिली आहे जी आता मुंबईत सेटल झालेले आहे. हा, त्यांची 700 एकर जमीन होती कराचीच्या जवळ, 700 एकर, ती तशी टाकून ते भारतात परत आले त्यावेळेला.
मुंबईत आले ते. त्या त्या काळात.
हा, कराचीपासून जवळजवळ 70-80 किलोमीटरवर त्यांची शेती होती. ते शेवटचं मराठी घर होतं जे कराचीपासून 70-80 किलोमीटर दूर राहायचं, पण त्यांनाही ते नाही लक्षात आलं आणि ते परत आले.
ही जी लोकं आहेत, ती राहतात, ती नेमकी महाराष्ट्राच्या कुठल्या शहरातून का गावातून मूळ, त्यांचं मूळ काय आहे जास्त करून?
याच्यातली 50% जी आहे ती कोकणमधली आहे, काही आहेत पुणे परिसरामधली, पिंपरी चिंचवड वगैरे या भागातली. म्हणजे हा जो आपला किनारपट्टीचा, पूर्वी काय व्हायचं सर की रोजगाराचा जो प्रश्न आज आहे, UP बिहारमधली माणसं पोटासाठी मुंबईला येतात, तर महाराष्ट्रातली तरुण मुलं ही कराचीला पोट भरायला जायची आणि कराचीला सरळ सेवा होती बोटींची, तर त्याच्यामुळे हे कोकणमधली, गोव्यामधली ही सगळी माणसं तिथे जायची कराचीला, असा एक आहे.
हं. हं. ब्रिटिश काळात. त्यांच्यासाठी, कारण ते मराठी आहेत. मराठी आणि त्यांना आता मराठीबद्दल कितपत माहिती, तर ती लोकं मराठी सिनेमे, मराठी पुस्तकं, त्यांच्यासाठी मराठीचा सोर्स काय राहिलाय?
आम्हाला पुण्यातल्या एका पब्लिकेशनने मराठी पुस्तकं दिली होते तिथे पाठवायला, पण त्यांचा प्रॉब्लेम असा की बेसिक ABCD सुद्धा त्यांना कळत नाही.
हं.
माझ्या मिसेसने 3 वर्ष बेसिक क्लास घेतला. महाराष्ट्र सरकारचा जो पहिली, दुसरी, तिसरीचा अभ्यासक्रम आहे त्यावर आधारलेला बाराखडी घेऊन ते केला.
हं.
थोडं बहुत ते आता वाचू शकतात, पण नंतर मग आपलं नेहमीच जे आहे दोन्ही राष्ट्रांमधलं अस्थिरता, त्याच्यामुळे बऱ्याच आमचा <laughs> क्लासला आम्हाला बंद ठेवावा लागतो.
हं. ग्लास. त्याच्यावर मी येणार आहे. पण तुम्ही भेटायच्या आधी तुमचा म्हणजे त्यांचा मराठीशी काय संबंध? कारण आज 75 वर्ष झाली आहेत दोन देश वेगळे होऊन.
त्यांचा मराठीशी काहीही संबंध नाही, कोणीच नाही.
काहीच संबंध नव्हता.
म्हणजे मी या दृष्टीने अतिशय अभिमान मला माझा वाटतो, कारण दोन संस्कृतीमधला, दोन देशामधला एक ब्रिज दोन लँग्वेजेसमधला निर्माण करण्याचं काम मी आणि माझ्या टीमने केलं आणि त्याच्यामुळे निदान त्यांना इकडचं कळतं आहे आणि आमच्या लोकांना तिकडची अवस्था कळते.
हं.
कारण कुठलेच धार्मिक विषय नाही, कुठलेच बॉर्डर विषय नाही, कुठल्याच बाकीच्या कुठल्या राजकीय घडामोडी नाही, फक्त भाषा आणि भाषा यावरच आम्ही काम करतो.
हं.
आमच्या दररोज गप्पा चालतात, व्हिडिओ कॉल चालतात, पण फक्त भाषेसंबंधी. ते पाकिस्तानी नागरिक आहेत, त्यांचं पाकिस्तानवरती प्रचंड प्रेम आहे.
हं.
मी भारतीय नागरिक आहे, माझं माझ्या व्यवस्थेवरती प्रेम आहे. त्याच्यामुळे ते राखून फक्त भाषा या एका मुद्द्यामुळे आम्ही सगळे एकत्र आलो.
एक प्रश्न, तिकडे जे मराठी आहेत त्याच्यात मराठी मुस्लिम पण आहेत जे कन्वर्ट झालेत की फक्त आपले गायकवाड, जाधव आणि खांडेकर?
नाही नाही नाही, ती संख्या खूप मोठी आहे.
अच्छा,
कराचीमध्ये मराठी समजू शकतील अशा मिनिमम 10,000 फॅमिलीज आहेत. हे 700-800 जे मी सांगतोय हे फक्त मराठी.
मराठी आहेत.
हा, मी तुम्हाला सांगतो, कराचीमध्ये 2 कोकण कॉलनी आहेत. या कोकण कॉलनी म्हणजे कोकणामधून फाळणीनंतर जे मुस्लिम कोकणामध्ये गेले तर त्या कोकणच्या लोकांनी मोठ्या कॉलनीज बांधल्या. आपल्याकडे जशा फ्लॅट सिस्टीम आहे अशा मोठ्या 2 फ्लॅट सिस्टीम
अच्छा, ते इकडून मुस्लिम कोकणातले जे तिकडे गेले.
तिकडे गेले त्यांनी तिथे कोकण कॉलनी, कोकण फेस्टिवल होतं.
अच्छा,
कोकणातला सगळे पदार्थ तुम्हाला केव्हाही खायचे तर कोकण फेस्टिवलमध्ये कराचीच्या फुटपाथवरती ते आरामात तुम्हाला खाता येतात. दुसरं, गोव्यामधून गेलेल्या मराठी लोकांची संख्या जास्त आहे. आता गोवा ही मराठीचंच भावंड आहे.
बरोबर.
तुम्हाला असं वाटेल आमचे गोवा नावाचं एक रेस्टॉरंट कराचीच्या मेन रोडवरती आहे. तुम्हाला गोव्यातला कुठलाही मराठी पदार्थ खायचा आहे, गोवानीज पदार्थ, तर तुम्हाला तिथे मिळतो. गोव्यातली लोणची मिळतात, सगळ्या प्रकारच्या चटण्या मिळतात आणि त्या तिथून एक्सपोर्ट होतात परदेशामध्ये. म्हणजे कोकणातून, गोव्यातून पदार्थ मागवण्यापेक्षा परदेशातले लोक त्या आमच्या गोवामधून रेस्टॉरंटमधून मागवतात. तुम्ही टाका नेटवरती आमची गोवा, तुम्हाला मिळतात. आणि छान मराठी बोलतात ते.
येतील. आम्ही नक्कीच त्याचे फोटो आणि आपल्या पॉडकास्टमध्ये पुश करू.